ठाकरेंची मुलाखत काळूबाळूचा तमाशाच आहे. हिंमत असल्यास या प्रश्नांची उत्तरे द्यावी असे म्हणत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रश्नांची थेट यादीच मांडत ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह खासदार संजय राऊत यांच्यावर हल्लाबोल केलाय. या संदर्भात बावनकुळे यांनी एक खोचक ट्विट केले आहे. आज उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मुखपत्राला रोखठोक मुलाखत देत अनेक विषयांवर परखड मते मांडली. यावरूनच आता राजकीय वातावरण चांगलेच तापल्याचे चित्र आहे. मुख्यमंत्र्यांची धावपळ ही अखेरची फडफड आहे. शिंदेंकडे स्वतःचे काहीच नाही. राज्यात अजित पवार गट आणि शिंदे गट एकही जागा जिंकणार नाही असा हल्लाबोल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. तसेच नाशिक महानगरपालिकेत 800 ते 900 कोटींचा मोठा भूसंपादन घोटाळा झाला असून अनेक बिल्डर्सना शेतकरी दाखवून पैसे देण्यात आले असा दावा संजय राऊतांनी केला आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार सुजय विखे पाटील यांनी भर पावसात सभा गाजवली. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी 13 मे रोजी मतदान होणार आहे. तत्पूर्वी शनिवारी प्रचाराच्या तोफा थंडावल्या. राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. अनेक नेत्यांच्या सभांवर या पावसाचा परिणाम झाला. अहमदनगरमध्ये सुजय विखे यांच्या सभेतही पावसाने धुमाकूळ घातला, तरीही विखे यांनी पावसात भिजत भाषण केले. गृहमंत्र्यांचा माझ्यावर आणि माझ्या समाजावर रोष आहे. देवेंद्र फडणवीस हुकुमशहा आहेत. माझ्या कुटुंबियांवर हल्ल्याचा डाव रचला जात आहे असे म्हणत मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. तसेच भावनिक करून मला मागे सरकवण्याचं काम होत आहे. माझ्या बलिदानाने गृहमंत्र्यांचे समाधान होत असेल तर मी बलिदान द्यायला आणि जेलमध्ये जायला देखील तयार आहे असे म्हणत त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीकाही केली आहे. ते एका वृत्तवाहिनीशी बोलत होते. एक दिवस असा येईल की हिजाब घातलेली महिला भारताची पंतप्रधान होईल असे वक्तव्य एमआयएमचे अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हटले आहे. दरम्यान असदुद्दीन ओवेसी पुढे बोलताना म्हणाले की छत्रपती संभाजीनगर आणि हैदराबादमध्ये 13 मे रोजी मतदान होणार असून दोन्ही ठिकाणी विजय मिळेल असा आम्हाला विश्वास आहे. पीडीएम आणि एमआयएम उमेदवारांचा विजय सुनिश्चित करण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत असेही त्यांनी यावेळी म्हटले आहे. अजित पवार आता सगळ्यांना डोस देत सुटलेत. तुला पाडीन तुला पाडीन करतायत, मग तुझ्या पोराला निवडून का आणला नाही? लोकशाहीत एवढा माज कसला दाखवता असे म्हणत शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केली आहे. तसेच लोकशाहीत एवढा माज कसला दाखवता, ज्या बापाने मला घडवले त्या बापाचा हात सोडताना हृदयात जराही कालवाकालव झाली नाही असा हल्लाही त्यांनी चढवलाय. महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या समर्थनार्थ घेतलेल्या सभेत जितेंद्र आव्हाड बोलत होते.
लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आपचे संयोजक आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी आज रविवारी आम आदमी पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. यामध्ये 24 तास वीज, उच्च दर्जाचं शिक्षण, मोहल्ला क्लिनिक, अग्निवीर योजना बंद, दिल्लीला विशेष दर्जा, सैन्य दलास स्वतंत्रता, स्वामीनाथन आयोगानुसार शेतकऱ्यांना हमीभाव अशा 10 घोषणा केल्या आहेत. केजरीवाल यांना न्यायालयाने नुकताच अंतरिम जामीन मंजूर केल्यानंतर ते तुरुंगातून बाहेर आले. तुरुंगाबाहेर येताच त्यांनी भाजप आणि केंद्र सरकारवर हल्लाबोल सुरू केला आहे. दरम्यान आज पत्रकार परिषद घेऊन केजरीवाल यांनी आपचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. यात देशात इंडी आघाडीचे सरकार सत्तेवर आले तर पुढील गोष्टी राबवल्या जातील असे जाहीर केले. यावेळी आपचे नेते तथा पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. इगतपुरी तालुक्यातील उंबरकोन येथील 3 दिवसांपूर्वी बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या प्रवीण सारुक्ते या 11 वर्षीय मुलाची आज मृत्यूशी झुंज अपयशी ठरली. त्याची प्राणज्योत मालवली आहे. नाशिक येथील सह्याद्री रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू होते. दरम्यान गेल्या 3 दिवसांपासून बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाच्या 130 अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिवसरात्र एक करीत शोध घेतला, मात्र अजूनही बिबट्या जाळ्यात अडकला नाही. काल मध्यरात्री 3 वाजेपर्यंत वनविभागाने संपूर्ण परिसर पिंजून काढला, मात्र यश आले नाही. तर सकाळपासून वनविभागाने श्वान पथक, ड्रोन कॅमेराद्वारे पूर्ण परिसर पिंजून काढत त्यांनी बिबट्या असलेल्या परिसरात फटाके फोडून पाहिले, मात्र बिबट्याची कोणतीही हालचाल आढळून आली नाही अथवा बिबट्या दिसला नाही. त्यामुळे वनविभाग आजूबाजूच्या गावातील परिसरही पिंजून काढत आहे. दरम्यान अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांनी मयत मुलाच्या घरी भेट देऊन कुटुंबाची सांत्वनपर भेट घेत त्यांना शासनाकडून सर्वतोपरी मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. घटनास्थळी वनविभागाने बिबट्याला पकडण्यासाठी 4 पिंजरे लावले आहेत. 17 मार्च 2018 रोजी सकाळी 10 वाजता रत्नमाला हिची हत्या झाली होती. या प्रकरणातील आरोपी तिचा प्रियकर यास न्यायालयाने निर्दोष सोडले आहे. विद्यमान सत्र न्यायाधीश AD Salunkhe यांनी हा निकाल दिला. आरोपी मंगल भीमराव बागडे वय 30 वर्षे आणि किशोर दौलतराव भुरी वय 32 वर्षे यांनी कुमारी रत्नमाला रांगणकर वय 24 वर्ष या मुलीची हत्या केल्याचा आरोप होता. या आरोपातून यांना निर्दोष मुक्तता केलेली आहे. कारवाईसाठी गेलेल्या वन अधिकाऱ्यावर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याची घटना धुळे जिल्ह्यात घडली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून वनक्षेत्रात अवैधरित्या जेसीबीद्वारे खोदकाम करून वृक्षाची कत्तल करण्यात आल्याचे आढळून आल्याने जेसीबी व क्रेटा वाहन वनविभागाच्या पथकाने जप्त केले आहे. शिरपूर तालुक्यातील निमझरी येथील वनहद्दीत जेसीबीद्वारे खोदकाम करून मुळासकट वृक्षतोड करण्यात येत असल्याची माहिती वन अधिकारी काशीनाथ देवरे यांना प्राप्त झाली होती. या माहितीद्वारे वन अधिकारी काशीनाथ देवरे व त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी जेसीबी चालक व आणखी एक इसम घटनास्थळावरून फरार झाले. घटनास्थळी जेसीबीद्वारे मुळासकट वृक्षतोड झाल्याचे पथकाला दिसून आले. यावेळी कार्यवाही सुरू असताना कारने आलेल्या मनोज गोवर्धन जाधव या जेसीबी मालकाने वन अधिकारी यांच्यासोबत हुज्जत घातली. दगड फेकत जीवे मारण्याची धमकी दिली. धक्काबुक्कीत एक महिला कर्मचाऱ्याला धक्का दिला. वन विभागाच्या पथकाने यावेळी जेसीबी व क्रेटा वाहन शिरपूर वन विभागाच्या कार्यालयात जप्त केले. क्रेटा वाहनाची तपासणी केली असता वाहनात सागवानाचे लाकूड आढळून आले आहे. राज्यातील पात्र शिक्षक, मुख्याध्यापक, प्राध्यापक, प्राचार्य यांनी 12 ते 24 वर्षे सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणी ऑनलाईन प्रशिक्षण तत्काळ आयोजित करावे, अशी मागणी आमदार सुधाकर अडबाले यांनी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्याकडे केली आहे. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालय या गटातील पात्र शिक्षक, मुख्याध्यापक, प्राध्यापक, प्राचार्य यांनी 12 ते 24 वर्षे सेवा पूर्ण झालेले शिक्षक प्रशिक्षणासाठी पात्र असताना प्रशिक्षण आयोजित न केल्यामुळे आर्थिक लाभापासून वंचित आहेत. मागील वर्षीसुद्धा हीच परिस्थिती होती. तेव्हा आमदार सुधाकर अडबाले यांनी प्रशिक्षण आयोजित करण्याची मागणी केल्यानंतर राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्याकडून प्रशिक्षण आयोजित केले गेले व शेकडो शिक्षकांना त्यांचा लाभ झाला होता. पुणे विमानतळाच्या नवीन टर्मिनलच्या प्रवेशद्वारावर टायर किलर व हायड्रॅलिक बोलार्ड बसविल्यानंतर आता विमानतळ प्रशासन विकासकडून मंजुरीच्या औपचारिक घोषणेची प्रतीक्षा करीत आहे. नवीन टर्मिनलसाठी CISFचे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल 230 जवानांचे पथक दिल्लीहून येणे अपेक्षित आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या मतमोजणीनंतरच हे पथक पुणे विमानतळाच्या सुरक्षेसाठी पाठवण्यात येईल. ते आल्यानंतरच नवीन टर्मिनल प्रवासी सेवेसाठी सुरू होईल. नवीन टर्मिनलची 4 वेळा पाहणी केल्यावर विकासने म्हणजेच ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीने एप्रिल अखेरीस प्रवासी वाहतुकीची मंजुरी दिली. त्यापूर्वी प्रवासी सुरक्षेसाठी 2 महत्त्वाची कामे करण्यास विमानतळ प्रशासनाला सूचना दिल्या होत्या. त्यानुसार नवीन टर्मिनलच्या प्रवेशद्वारावर व बाहेर पडण्याच्या ठिकाणी टायर किलर व हायड्रॅलिक बोलार्ड बसवण्यात आले आहेत. यामुळे विमानतळामध्ये कोणतेही वाहन जबरदस्तीने घुसण्याचा किंवा बाहेर पडण्याचा धोका टळेल. असे वाहन काही सेकंदात रोखणे त्यामुळे सहज शक्य होणार आहे. त्यामुळे विमानतळाची सुरक्षा आणखी मजबूत होईल. नवीन टर्मिनलवर खाद्यपदार्थ, तयार कपडे आदींची दुकाने सुरू होणार आहेत. त्यासाठी विमानतळ प्रशासनाने फ्लोअर प्लॅन तयार केला असून अंतिम मंजुरीसाठी तो विकासकडे पाठवला आहे. त्यास मंजुरी मिळाल्यावर व अतिरिक्त जवानांची नियुक्ती झाल्यावरच नवीन टर्मिनल सुरू होईल. मंजुरीनंतरच जून महिन्यातच टर्मिनल सुरू होणार आहे.